आता आपण जाणार आहोत थेट भीमाशंकर अभयारण्यात. तिथे सुरू आहे शेकरूची प्रगणना. महाराष्ट्राचे वन्य प्राणीविषयक मानचिन्ह असलेल्या शेकरूची भीमाशंकर अभयारण्यात नुकतीच गणना केली गेली. संपूर्ण जंगलात दोन हजार दोनशे तीन शेकरू असल्याची माहिती भीमाशंकर अभयारण्याच्या मुख्य वनसंरक्षक कीर्ती जमदाडे कोकाटे यांनी दिली आहे. भीमाशंकर अभयारण्य हे शेकरूसाठी संरक्षित अभयारण्य म्हणून जाहीर करण्यात आले आहे. अभयारण्य एक व दोन मध्ये असलेल्या एकोणीस बीटांमध्ये शेकरूंची वापरातील एकूण तेरा हजार दोनशे तीस घरटी आढळून आली आहेत. जी पी एस यंत्रणांनी प्रत्यक्षात पाहणी करून आणि मोजणी करून या ठिकाणी ही सगळी गणना करण्यात आली.
रिझर्वेशन काय असेल नाही सांगता येत, व्हिडिओ चांगला आहे.
हे काय गेलं?
तर खाद्य असणारे झाडं म्हणजे ज्यावेळेस
पुढे दोन.
पुढे आहे पुढे सिंग याची खूप छान ऐकून होतं. पुणे वन्यजीव विभागातर्फे भीमाशंकर या ठिकाणी पुन्हा सर्वांचं स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो. उद्यानं आहेत त्यामध्ये दरवर्षी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपण पाणवठ्यावरची वन्य प्राण्यांची प्रगणना करत असतो. चारही अभयारण्यामध्ये, त्यामध्ये भीमाशंकर अभयारण्य असेल, मयुरेश्वर सुपे, या सगळ्यांना आपण रवाना केल्यामुळं त्यांची थोडी गैरसोय झाली किंवा त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना पाणवठ्यावरती जाता आलं नाही, तर काही हरकत नाही. ते सुद्धा त्यांनी थोडक्यामध्ये त्या ठिकाणी जे त्यांना जे अनुभव आले त्यामध्ये वन्य प्राणी, पक्षी यांचं त्या ठिकाणी सायटिंग.
शेकरूंची संख्या समाधानकारक असणे हे चांगल्या जीवसृष्टीचे प्रतीक असून या परिसरात यापेक्षा अधिक प्रमाणात चांगले पर्यावरण व शांतता मिळावी यासाठी जंगल परिसरात झाडांची सलगता जपण्यासाठी व वन विभागाच्या वतीने विशेष प्रयत्नही केले जात आहेत.
आज इथेच थांबूयात. तुम्ही पाहत राहा फक्त Aapla Awaj, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.